हॅलो फ्रेंड्स, पे एज्युकेशन ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत कामकाळ आणि वेग याच्यावरती हा टॉपिक आहे आपला आणि ह्या टॉपिकवरती आपण बेसिक लेवलपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत प्रश्न पाहणार आहोत. पाहत असताना आपल्याला टाईप 1 पासून तर आपल्याला जेवढे टाईप होतील तेवढे सगळे बघायचे आहे आणि एकदम बेसिक लेवलपासून पाहणार आहोत आणि बेसिक लेवलपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपल्याला स्टडी करायचे. तर चला आपण स्टार्ट करूया आपला टाईप 1, तुमचा टाइम वेस्ट न करता. पहा प्रश्न काय आहे, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी 10 दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी 15 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल? मग आता पहिले काय विचारलं आपल्याला, एक व्यक्ती किती दिवसात करतोय, 10 दिवसात. मग हे आपण असे 10 लिहून घेऊ गुणिले. दुसरा किती दिवसात करतोय, 15 दिवसात, गुणिले 15 करू. आता मिळून विचारलंय ना, दोघांनी मिळून, मिळून म्हणजे काय करायची, दोघांची बेरीज करायची. आता घेतली का दोघांची बेरीज? आता बघा पुढे काय येईल, आता 10 आणि 15 दोघांचा गुणाकार किती येईल बघा, 150 आले. नंतर दोघांची बेरीज किती येते, 25 येते, आले का? आता 25 एक 25, 25 सख 150, म्हणजे किती दिवसात करतील दोघे मिळून, तर 6 दिवसात. 6 दिवस कुठे दिसतंय, ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर. लगेच टाईप 2 घेऊ. पहा टाईप 2 चा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक काम करण्यासाठी ए व बी ला 20 दिवस लागतात. ए आणि डी दोन, ए आणि बी दोघांना मिळून किती दिवस लागतात, 20 दिवस लागतात. एकटा ए तेच काम 30 दिवसात करतो. एकटा ए किती दिवसात करतोय, 30 दिवसात करतो. तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल, म्हणजे आता ए तर 30 दिवसात करतोय बाबा, आता हे बी नाही का किती दिवसात करेल हे काढायचंय. मग काढत असताना पहा आपण काय करायचं, पहिले स्टार्टिंगला काय करायचं, हे 20 आणि हे 30 दोघांचा गुणाकार म्हणजे काय, 20 गुणिले 30 लिहायचे. लिहिले का? आता भागाकारामध्ये काय लिहायचं पहा, आता आपल्याला एचं काम दिलेलं आहे, ए किती दिवसात करतोय, 30 दिवसात. हे 30 आहेत ना, 30. आता मग बी किती दिवसात करतोय हे माहित नाहीये ना, मग हे ए आणि बी हे दोघं मिळून किती दिवसात करतायत, 20 दिवसात. वजा 20 करायचे, केले का? आता पहा दोघांचा गुणाकार किती येईल, 20 गुणिले 30 केल्यावर बघा बेत्रिक 6 आणि हे 2 0 म्हणजे 600 येईल. आता वजाबाकी किती येते, 30तनं 20 गेले तर उरतात 10, उरले का, 0शी 0 कटला, उरलं किती, 60. 60 हे आपलं उत्तर आहे. कुठं दिसतंय, ऑप्शन नंबर 4 मध्ये हे आपलं उत्तर आहे. आता टाईप नंबर 3 पहा, टाईप 3चा प्रश्न आहे आणि हे जे आहे ना प्रश्न थोडंसं कन्फ्युजिंग पण आहे आणि आपण याला सोप्या पद्धतीने पण सॉल्व्ह करणार आहे. कसा पहा, तर एला एक काम करण्यासाठी 10 दिवस, किती दिवस, 10 दिवस, कुणाला, एला. बीला 20 दिवस, किती दिवस, 20 दिवस.
सीला 30 दिवस लागतात. मग आता बघा एला काम करण्यासाठी 10, बीला 20, सीला 30 दिवस लागतात. हां, तर तिघांनी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल असं आपल्याला विचारले. किती किती जणांना मिळून? तिघांना. कोणाकोणाला? एला, बीला आणि सीला. तर एकदम सोप्या पद्धतीने सोडवू, थोडंसं अवघड तर आहे, तुम्हाला समजलं तर अगदी सोपंच आहे. पहिलं त्याच्यासाठी तुम्हाला लसावी मसावी हा टॉपिक शिकावं लागेल. जर हा टॉपिक तुम्ही शिकलात तर तुम्हाला हे प्रश्न समजायला जास्त वेळ लागणार नाही. तर पहा कसं, तर बघा आता इथं काय घेतले आपण 1/10, 1/20, 1/30 कशावरनं घेतले? ए बी सी यांचे कामावरनं घेतले. आता नंतर बघा आपण 10, 20, 30 ह्या सगळ्या संख्यांची लसावी जर काढली तर 60 येते. तुम्हाला लसावी मसावी हा टॉपिक शिकावं लागेल हा, पहिले येत असेल तर व्हेरी गुड. तर पहा 60 घेतले. आता काय करायचं पहा, हे जे 60 आहेत ना, ह्या 60ने काय करायचं, पहिले या 10ने काय करायचं, या 60ला भागायचं. आता 10ने जर 60ला भागलं तर बघा किती येईल, 10 सकम 60 येईल, म्हणजे किती येतील, 6 येतील. आले का 6 अधिक. आता काय करायचं पहा, आता हे 20 न 60ला भागायचं, 20 एक 20, 20, 20 एक 20, 20 दोन्ही 40, 20 त्रिक 60 येईल. आले का? आता नंतर बघा हे 30 आहेत ना, 30 न काय करायचं, आता 60ला भागायचं. मग आता इथं 30 घेतल्यावर आता 30 एका 30, 30 दोन्ही 60 येतील. आले का? आता मग खाली काय करायचे, हे 60 आपले लिहून घ्यायचे. हां, आता लिहून घेतले का, आता सॉल्व्ह करू. पहा आता सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यांची बेरीज किती येते, 11 येते आणि खाली हे 60, म्हणजे काय 11 भागिले 60. आता 11ने जर आपण 60ला भागायला बसलो तर पहा कसं येतं, इथे एक मिनटं बघू द्या मला, डॉट वगैरे आपलं फ्लॅश तर नाही येते ना, हां फ्लॅश इकडे इथं नाही येते, ठीक आहे. आता बघा याला भागाकार करायचा, 11 भागिले 60 असं घ्यायचं. तर आता 11ने भागूया, 11 1 11, 11 5 55, 11 5 55 येणार. आले का? आता भागाकार करूया. आता 60 मध्ये 55 गेले तर उरले 5, उरले का नाही 5? मग आपण याला कसं लिहिणार पहा, 5.5/11 म्हणजे असं आपलं ॲन्सर येणार. तर हे कुठं दिसतंय, तर ऑप्शन नंबर पहा, ऑप्शन नंबर 5.5/11 आपल्याला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसते, म्हणजे हे आपलं उत्तर. पहा टाईप 4चा प्रश्न आहे. तर पहा प्रश्न असा आहे, ए व बी दोघे एक काम 10 दिवसात, बी व सी 12 दिवसात, सी आणि ए 15 दिवसात करतात, तर तिघांना मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल? तर पहा या प्रश्नाला लिखाणाला खूप वेळ जाईल म्हणून आपण काय केलं नाही का, ए आणि बीचं 10 लिहिले आणि याला एक्स मानले. आता बघा हे 12 आपण वाय म्हणून लिहिले आणि हे झेड म्हणून लिहिले आपण, हे 15 लिहिले. तर आता आपल्याला सूत्र असं आहे आणि ह्या सूत्रामध्ये आपण फक्त किमती पुटअप करूया. पहा हे 2 जशाला तसा, एक्सची किंमत 10 गुणिले वायची किंमत किती 12 गुणिले, आता नंतर झेडची किंमत किती 15, सगळ्यांचा गुणाकार किती येतो 3600 म्हणजे 3600 येतं. आता नंतर बघा एक्स गुणिले वाय म्हणजे एक्सची किंमत 10, वायची किंमत 12 अधिक, नंतर इथं काय वाय, वाय किती आहे 12 आणि झेड, झेड किती आहे 15 अधिक, नंतर एक्स, एक्स किती आहे 10 आणि झेड, झेड किती आहे 15. आता दोघांचा गुणाकार करूया. 10 गुणिले 12 केल्यावर 120 अधिक 12 गुणिले 15 केल्यावर 180 अधिक 10 गुणिले 15 केल्यावर 120 येतात, नाही 150 येतात, 150 येतात. ओके, आता सगळ्यांची बेरीज करूया. आता पहा या सगळ्यांची जर बेरीज केली तर 450 येतात आणि इथे पहा 3600 म्हणजे 3600 आहे. आता याला जर आपण बघा इथे एक शून्य कट केला, इथे एक शून्य कट केला. आता 45ला जर आपण 9ने भाग दिला तर पहा 9 5 45 येतं, 9 चौक 36 येतं आणि हे शून्य घेतल्यावर 40 झाले. आता 5 1 5, 5 8 40 म्हणजे 8 हे आपलं उत्तर येईल. कुठं दिसतं? ऑप्शन नंबर 2 हे आपलं ॲन्सर. तर इथपर्यंत आजचा आपला हा टॉपिक होता. याचे पुढचे टॉपिक आपण म्हणजे याचा पुढचा जो टाईप आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.